एमआरआय मशीन विकत घेण्याकरता डॉक्टर पत्नीला केले आत्महत्येस प्रवृत्त. वैद्यकीय व्यवसायासाठी एमआरआय मशीन विकत घेण्याकरता पंढरपूर येथील नावे असलेल्या जमिनीवर कर्ज काढून किंवा माहेरच्यांकडून पैसे घेऊन ये म्हणून त्रास देऊन डॉक्टर पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त के प्रवृत्त केल्याप्रकरणी सांगोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत डॉक्टर पतींवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मृत डॉक्टर रुचा हिचा भाऊ ऋषिकेश संजय पाटील, राहणार पद्मावती प्लाझा मार्ग, पंढरपूर यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी पती डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनूर, राहणार फॅबटेक कॉलेज मागे, सांगोला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत दाखल झालेल्या नोंदीनुसार संशयित आरोपी डॉक्टर सूरज रुपनर व्यभिचारी वागणूक करत होता. दोन हजार सोळा पासून इतर महिलांसोबत अनैतिक संबंध होते. ही बाब डॉक्टर रुचा हिला माहिती होताच पत्नीने पतीला जाब विचारला. पती डॉक्टर सूरज याने पत्नी डॉक्टर रुचा हिला लाताबुक्क्यांनी मारहाण केली होती. शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी मारहाण केली. मानसिक त्रास देऊन तुला बघून घेतो अशी धमकीही दिली होती.